काही नाही केली मॅडम आम्हाला मदत. आम्ही मदत पण आम्हाला ते आले गे- भेटून गेले, पण आम्हाला काहीही मदत केलेली नाही. आमचा त्यांचा काहीही संबंध नाही. ते जरी आमदार साहेब आमच्या आष्टीचे असतील तरी ते सर्वांचेच आमदार आहेत का आमचेच नाही ते. असे कार्यकर्ते किती पण आहेत त्यांच्यापाशी. आमच्यावरच का असं काय पण आरोप घ्यायचा का मुंडे साहेबाच्या कार्यकर्त्यांनी? नाही आहे ना, असं करून जमणार. आम्ही सत्य परिस्थिती दादांना सांगू की दादा, ज्यावेळेस ढाकणे कंपनीचे आमचे भांडणं झाले होते त्यावेळेस सतीश घरीच होता, त्याच्या घराला कॅमेरे आहेत आणि त्याला कॅमेऱ्यामध्ये त्या भांडणामध्ये सतीशनी ढाकण्याच्या दवाखान्यामध्ये त्याच दिलीप ढाकण्याला नेऊन टाकलं होतं, कारण की आमच्या गावचे लोक आहेत म्हणून. पण ह्यांनी आमच्यावर जाणून बुजून आमच्यावर आरोप घेतलेला आहे. हो सर, म्हणून आम्ही दादाला सत्य परिस्थिती सांगणार आहोत.
या तर वन टू वन करणार आहे मॅडम तुम्ही. नाही नाही नाही, प्लीज, मॅडमचा पहिला नंबर आहे, प्लीज.
Satish Bhosle यांच्या आईनं प्रतिक्रिया दिलेली आहे. Satish Bhosle यांची आई आणि सर्व कुटुंबीय जे आहेत ते Ajit Pawar यांच्या भेटीसाठी पोहोचलेले आहेत आणि नेमकी काय वस्तुस्थिती आहे ती सांगण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत असंही त्यांनी यावेळेला म्हटलेलं आहे. इतकंच नव्हे तर यावेळेला तुम्हाला तुमची जी भेट आहे ती सुरेश धस यांच्याशी झालेली आहे का असा प्रश्न केला असता सुरेश धस हे केवळ एका व्यक्तीसाठी नाही तर संपूर्ण जिल्ह्याचेच आमदार आहेत असं त्यांनी म्हटलेलं आहे आणि अनेक त्यांचे कार्यकर्ते आहेत असा उल्लेख सुद्धा Satish Bhosle यांच्या आईनं केलेला आहे.